शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आम्ही कायम शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती घेऊन येतो. कधी योजना असतात, कधी नवीन अपडेट असतात, तर कधी शेतात उपयोगी पडणाऱ्या तंत्रज्ञानाबद्दल माहिती असते. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर आणि तो म्हणजे सोलर पंप कंपन्याची निवड. गेल्या काही दिवसांपासून अनेक शेतकरी आपापल्या कंपन्या वेबसाईटवरती जाऊन निवडत आहेत. काही शेतकऱ्यांनी अगोदरच कंपन्या निवडल्या, काहींनी थोडा उशीर उशिरा पण निवडल्या, तर अजून काही शेतकऱ्यांनी निवडायच्या बाकी आहे. हे सगळं का होतं आहे आणि त्यांचा तुम्हाला काय फायदा आहे आणि कंपनी निवडताना नेमकं कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं, याचं उत्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. कंपन्या निवडण्याची सध्याची परिस्थिती अशी आहे मित्रांनो, जेव्हा वेबसाईटवर कंपन्या ॲड झाल्या तेव्हा सुरुवातीला पन्नासपेक्षा जास्त कंपन्या होत्या. पहिल्याच दिवशी खूप गडबड झाली, कारण ज्या नामांकित कंपन्या होत्या त्या लवकर बुक झाल्या आणि काही शेतकऱ्यांना साईट व्यवस्थित चालली नाही, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी कंपनी निवडल्या. गेल्या चार पाच दिवसात जवळपास सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या आवडीच्या आपापल्या आवडीच्या कंपन्या निवडल्या. अजून थोडे शेतकरी आहेत ज्यांनी काही अडचणीमुळे त्यांना निवड करता आलेली नाहीत, पण काळजी करण्यासारखं काहीच नाही. अजून काही कंपन्या बाकी आहेत आणि लवकरच नवीन कंपन्याही ॲड होणार आहेत. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न की कोणती कंपनी निवडायची? मित्रांनो, खूप शेतकरी मला कमेंटमध्ये विचारतात, अमुक कंपनी निवडली आहे आणि ती कशी आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, बहुतांश कंपन्या ह्या चांगल्याच असतात, पण खरी गोष्ट ही आहे की तुमच्या भागात त्या कंपनी सर्व्हिस कशी आहे आणि किती चांगली आहे हे बघणं जास्त महत्त्वाचं असतं. कारण काय, पंप बसवण्यानंतरची दुरुस्ती किंवा कुठलीही अडचण हे सगळं स्थानिक पातळीवर ठरतं. जर कंपनी चांगली असली तर असली पण तुमच्या तालुक्यात ही किंवा गावात तिची सर्व्हिस सेंटरच नाही, तर पुढे तुम्हालाच त्रास होईल. आता इथे कंपनीचे प्रतिनिधी खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रत्येक कंपनीचे कंपनीने गावागावात किंवा जिल्ह्यात हे प्रतिनिधी नेमलेले असतात. हे प्रतिनिधी तुमच्या शेतात पंप बसवण्याचं काम करतात. त्यामुळे तुम्ही सर्वात आधी शोधायचं काम म्हणजे तुमच्या गावात कोणत्या कंपनीचे प्रतिनिधी आहेत. हे प्रतिनिधी शोधायला दोन सोपे मार्ग आहेत मित्रांनो. तुमच्या गावातला वायरमन, तो तुम्हाला अगदी सो अगदी सहज त्या कंपनी म्हणजे तुमच्या कंपनीच्या प्रतिनिधीचा नंबर देऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे आधीच पंप बसवून घेतलेले शेतकरी, त्यांना विचारा की त्यांनी कोणत्या कंपनीचा पंप बसवला आहे आणि त्यांना प्रतिनिधीने कसा सपोर्ट केला. ही योग्य कंपनी निवडण्याचा मार्ग आहे. तर आता मुद्द्याला येऊया. तुम्हाला पंप लवकर हवे असतील तर आपल्या तालुक्यात ज्या कंपनीची सर्व्हिस जास्त आहे त्या कंपन्यामधून निवड करा. प्रतिनिधीशी संपर्क करून खात्री करून घ्या की तो खरंच काम करेल की नाही. जर दोन तीन दिवसात कंपन्या दिसत असतील किंवा थांबा एक मिनिट दर्शक राहिलो. जर दोन तीन कंपन्या दिसत असतील तर ज्यांचा प्रतिसाद जास्त वेगवान आहे ती कंपनी घ्या. यामुळे काय होतं, एका महिन्याच्या आत तुमच्या शेतात पंप बसण्याची शक्यता जास्त असते.
नंतर जर काही प्रॉब्लेम आला तरी प्रतिनिधी तुमच्याच भागात असल्यामुळे तो लगेच हजर राहतो आणि तुमच्या समाधानही लवकर करतो. ज्या शेतकऱ्यांनी अजून कंपन्या निवडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी एक सल्ला आहे मित्रांनो, वेबसाईटवरती लक्ष ठेवा, कारण लवकरच नवीन कंपन्या ॲड होणार आहेत. आणि जेव्हा नवीन कंपनी येईल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला माहिती कुठे मिळेल? अगदी इथे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन जरूर दाबा. शेतकऱ्यांसाठी इतर महत्त्वाची माहिती फक्त पंपाबद्दलच नाही, तर या चॅनलवरती तुम्हाला शेतकऱ्यांसाठी इतर अनेक महत्त्वाच्या योजनांची माहिती मिळत राहील. जसं की सोलार पंप योजना, पीक विमा योजना, शेतात शेती आणि सिंचन शो सिंचन योजना शेतकऱ्यांसाठी. थांब थांब. जसं की सोलार पंप योजना, पीक विमा योजना, शेतीसाठी स सिंचन योजना आणि इतर सबसिडी ही अगदी सोप्या भाषेत अगदी तुम्हाला इथे देत राहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर कंपनी निवडताना या भागातील सर्व्हिस कशी आहे, थांबा इथून घे बरं का. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर कंपनी निवडताना भागातील सर्व्हिस बघा, प्रतिनिधीशी संपर्क साधा. लवकर पंप मिळवायचा असेल तर तिथेच काम करा जिथे सर्व्हिस सेंटर जवळ आहे. आणि अजून कंपनी निवडलेली नसेल तर वेबसाईटवरती लक्ष ठेवा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्याकडून प्रत्येक महत्त्वाची माहिती तुम्हाला वेळेवर मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय जवान, जय किसान. Hello, mic check.